हॅलो फ्रेंड्स, मी निलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मी तर खूप वैतागलेली आहे, कारण माझं खूप डोकं दुखतंय. त्याला कारण आहे वरचं जे फर्निचरचं काम चालू आहे, हे कंटिन्युअसली सकाळीपासून चालू आहे. त्याच्यामुळे मी ब्लॉगही लेट चालू केला, कारण ठाकठूक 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 आवाज येतोय, तर मी जे काही बोलते ते डिस्टर्ब होईल, म्हणून मी ब्लॉगही लेट चालू केला आहे. तर आता जस्ट माझी सगळी कामं वगैरे सगळं झाले, मी रेडी झाली आहे, विवेनचीही आंघोळ वगैरे सगळं झालंय, नाश्ता पाणी सगळं झालंय. आत्ता मी तर जाते पहिले पार्लरमध्ये, कारण माझं ह्या आवाजामुळे खूप डोकं दुखायला लागलंय. मी माझा व्हिडिओ एडिट करून अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओला खूप प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता भेटूया पार्लरमध्ये. हाय फ्रेंड्स, मी जस्ट आली आहे पार्लरमध्ये आणि इथं रीना करते प्रॅक्टिस. मेहंदी काढण्यासाठी प्रॅक्टिस करते. हाय फ्रेंड्स, मी आत्ता घालते रीनाची सागरवेणी. तिला सागरवेणी खूप आवडते. आल्याला माझ्या मागे लागली की ताई सागरवेणी घालून द्या, म्हणून तिची सागरवेणी घालते. काल जे मी ब्लाऊज शिवत होते त्याचं काल फक्त अस्तर जॉईन करून झालं होतं. त्यानंतर मी आज आल्यानंतर पार्लरमध्ये क्लायंट होते, क्लायंट पण केले आणि सोबत ब्लाऊजही शिवायला घेतलं. तर ऑलमोस्ट ते ब्लाऊज शिवून झाले. तर कंप्लीट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला त्याचं लुक दाखवते. पण मी आज व्हिडिओ पूर्ण कंप्लीट शूट नाही केला, कारण मला हे ब्लाऊज खूप अर्जंट द्यायचं होतं. व्हिडिओ शूट करण्यामध्ये थोडासा टाईम जातो, म्हणून मी हे पटापट करायला घेतलं. तर कंप्लीट झाल्यावर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते.
हे फ्रेंड, 6:30 वाजलेत आणि मी आली आहे घरी. मुलांना क्लासला सोडायचं तर लेट झालं होतं, तर मी त्यांना खालीच पार्किंगमध्ये बोलवलं आणि त्यांना तसंच तिथून नेलं. तर आता रिटर्न मी पार्लरमध्ये जाणार नाही, माझं काम झालं आहे. आज खूप बिझी होती पार्लरमध्ये, त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण शूट करू नाही शकले. बरेच पार्लरचे कस्टमर होते, त्यात ब्लाऊजही स्टिच करायचं होतं, तर मला शूट करायला टाईम नाही भेटला पार्लरमध्ये. तर पार्लरमध्ये काहीच शूट केलेलं नाही आहे. जस्ट घरी आली आहे, डोकं खूप दुखतंय माझं. तर मी आता बनवते आहे चहा. पहिले चहा बनवते, मग तुम्हाला भेटते. चहा वगैरे पिऊन झालाय. आता वाजले आहेत 7:30. माझी तब्येत खूप डाऊन झाल्यासारखी वाटते मला. डोळे पण खूप आग मारतायत, डोकं पण खूप दुखतंय, चक्कर पण खूप येत आहे. मुलं येतील 8 वाजता, लिलेत जातील त्यांना घ्यायला. 8 वाजता त्यांचा क्लास सुटेल. माझा आवाजही निघत नाही आहे ॲक्च्युली. मुलं 8 वाजेला क्लास सुटेल तर लिलेत जातील, घेऊन येतील. तर मी आता खिचडी बनवून घेते पटकन, म्हणजे थोडी फ्री होऊन जाईल. खूप थकल्या थकल्यासारखं वाटते. डोळे खूप आग मारते, खूप म्हणजे खूपच जास्त आग मारतायत, कळत नाही आहे सर्दीमुळे की कशामुळे, उघडत पण नाही, तसं सारखं गच्च दाबून ठेवावं असे वाटतायत. हे फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये होम डेकोर थोडं सामान बघायचं आहे म्हणून. आणि मलाही थोडं बरं वाटत नाही आहे, तर थोडं बाहेर फिरून येते म्हणजे मला फ्रेश वाटेल म्हणून चाललो आहे.
950 টাকা होलसेल.
मार्केटमध्ये छान शॉपिंग करून रिटर्न घरी चाललोय. आम्ही कर्टन्स पण बघत होतो, पण कर्टन्स आम्हाला आवडलेच नाहीत. तर मग बघू परत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा कर्टन्स बघायला जाऊ. काय शॉपिंग केली तुम्हाला घरी गेल्यावर दाखव. हे फ्रेंड्स, माझे सर्व कामं झाले, जेवण वगैरे पण झालेलं आहे. आत्ता वाजलेत 11 आणि आमचं जेवण खावण सर्व सर्व झालं. येताना मी दाबेली घेऊन आली होती, खिचडी दाबेली मस्त आम्ही खाल्लेलं आहे. तर आम्ही गेलो होतो ह्या वॉलवरती काहीतरी डेकोरेटिव्ह फ्रेम वगैरे काहीतरी लावायला आणण्यासाठी. तर आणली आम्ही, एवढीही आम्हाला आवडली नाही आहे, पण छान आहे, आवडली आहे, पण तेवढी पाहिजे तशी आम्हाला पाहिजे तशी भेटली नाही. त्यानंतर आम्हाला गॅलरीच्या ह्या डोरच्या इथं लावायचे आहेत पडदे, तर ते पडदे पण आम्ही बघायला गेलो होतो. एका ठिकाणी गेलो तर दुकान बंद, दुसऱ्या ठिकाणी गेलो तर ते तिथं काही आम्हाला एवढे आवडले नाहीत पडदे.
तर आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही कोणत्या फ्रेम्स आणल्या आणि काय काय आणलं आहे. तर पडद्यांचं बघू आता परत जेव्हा टाईम भेटेल तेव्हा आम्ही जाऊन बघू आणि आवडले तसे घेऊन येऊ. आमच्या इथे जी माझं हे डोअर आहे किचनच्या इथलं, तर आमचा विचार आहे की इथं पडदा लावू नये. तुम्हाला काय वाटतं की इथं पडदा लावला पाहिजे की नाही लावला पाहिजे? तुम्हाला दाखवते. हा जो मागचा डोअर आहे हा आम्ही असाच ठेवला आहे प्लेन. तर इथं पडदा लावला पाहिजे की नाही लावला पाहिजे? तर ही आहे पहिली फ्रेम, आज लिलेश ओपन करतील. तर ही आहे पहिली फ्रेम. तर आमचा विचार चालू आहे ही फ्रेम बेडरूममध्ये बेडच्या वरती लावायचा. तर हे आहे सेकंड फ्रेम. या तीन फ्रेम आहेत. वाव. तर हे इथं असं आमचं लावण्याचा प्लॅनिंग आहे सोफ्याच्या वरच्या साईडला. कसा लुक येतोय प्लीज आम्हाला कमेंट्समध्ये सांगाल.
तर आता मम्मी पप्पांनी आमच्यासाठी मतलब घरासाठी आर्टिफिशियल गार्लिक आणि ऑनियन आणले.
मस्त आहेत ना, किचनमध्ये लावायला आणलेत. तर फ्रेंड्स, हे आर्टिफिशियल ओनियन आणि गार्लिक आहेत आणि हे किचनमध्ये लावल्यावर खूप छान दिसतात. मी बऱ्याच जणांच्या घरी बघितले, तर माझी पण इच्छा होती असं इथं डेकोरेशनसाठी लावण्यासाठी मी आणलेलं आहे. तर कसं वाटतंय सांगाल प्लीज. फ्रेंड्स बघा, इथं मी असं हे लावलेले आहेत, हे दोघं पण किती छान दिसतात ना, डेकोरेशन झाल्यासारखं छान वाटतंय. हे बघा, सोने को चलो चलो चलो, 11:30 वाजत आले, चला झोपायला. तर फ्रेंड 11:30 वाजलेत, आता झोपायचा टाइम झालाय. मुलांनाही झोपायला पाठवले. उद्या मुलांना सुट्टी आहे, क्लासला पण, स्कूलला तर सध्या क्रिसमसच्या सुट्ट्याच चालू आहे, क्लासला पण सुट्टी आहे. आणि उद्या आहे 31 डिसेंबर. तर 31 डिसेंबरचे तुमचे काय प्लॅनिंग आहे ते मला कमेंट्समध्ये सांगाल. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा दिवस. आजचा दिवस मी इथंच संपवते आणि आजचा ब्लॉग इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.